शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ गांजा विक्री करणारा इसम खंडणी पथकाच्या जाळ्यात नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्रीवर बंदोबस्त ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णेक यांच्या आदेशानुसार खंडणी विरोधी पथकाने कारवाई करत आकाश अत्रम वय अठ्ठावीस राहणार फुलेनगर यास लेखानगर परिसरातून गांजा विक्रीच्या प्रयत्नात अटक केली स्पॅक्स हॉटेलजवळ सापळा असून त्याला ताब्यात घेण्यात आले त्याच्याकडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा चार किलो एकशे त्रेसष्ट गांजा जप्त करण्यात आला आरोपी विरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर कारवाई पोना भूषण सोनोने चारुदत्त निकम व खंडणी पथकाच्या पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली आज रोजी एक्सप्रेशन सेलचे भूषण एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून त्या सांगण्यावरून आणि इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कन कन्फर्म केली त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापे लावण्यात आले तीन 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 सापे लावले होते त्या दरम्यान लेखानगर उड्डाण पुलाजवळ अमृतकोळस पुल यांच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ एक संशयित समज दिसून आला त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची परंतु कुठलीही घाई न करता त्याच्यावर वॉश ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला साकारून अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे सुका गांजा सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश अक्रम आहे आणि तो, तो गोंडवस्ती फुले नगर पंचवटी राहणार आहे मागे काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉश ठेवत होतो परंतु तो मिळवून येत नव्हता तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली त्याचप्रमाणे सगळे आमदार आहेत आमचे हे त्या काही दिवसापासून त्याच्या मार्गावर होते तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही ही कारवाई करीत आहोत टीम विजन न्यूज नाशिक